बारा सुटला, बारा मध्ये एक सुपरफास्ट बाहेर निघाला. चार गाड्या पळतायत, चौघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा चार गाड्या पळतायत. लढत अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक बाराचा निकाल, बाराचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बडेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सतीश हनुमंतराव बर्गे काका कोरेगाव, राहुल बाबा बर्गे कोरेगाव आणि कैलासवासी वेदांत हेमंत भोसले कोरेगाव.